तुमची पोळी किंवा चपाती शिळी राहिलेली आहे किंवा ताजी तुम्हाला भाजी नाही आहे खायला, मग त्यापेक्षा अशी मस्त अशी चमचमीत फोडणीची पोळी बनवूया. तर इथे माझी शिळी चपाती राहिली होती एक किंवा दोन, तर त्याची फोडणीची चपाती बनवणार आहे. अगदी इन्स्टंटली 2 मिनिटात ही रेसिपी तुमची तयार होणार आहे. तर इथे मी तुकडे अशा पद्धतीने पोळीचे करून घेतलेले आहेत. 1 ते 2 पोळीचे तुकडे 2 माणसांसाठी खूप होतात. तर इथे मी तेल टाकलेलं आहे 1 पळी, त्यामध्ये राई टाकलेली आहे 1 टीस्पून, जिरं टाकलेलं आहे 1 टीस्पून. त्यानंतर चांगलं असं तडतडून फोडणी तयार करून घ्यायचं आहे आणि कांदा घेतलेला एक मीडियम साईजचा, तो बारीक चिरून घेतला आहे. मिरची टाकलेली आहे एक. आता हे कांदा छान सॉफ्ट झाला आहे. कांदा सॉफ्ट व्हायला साधारणतः 1 ते 2 मिनिटाचाच वेळ लागतो, कारण की ह्यामध्ये आपण कांदा अगदी भरपूरसुद्धा टाकायचा नाही किंवा कमीसुद्धा नाही, जशी आपल्याला आवड असेल त्याप्रमाणे टाकायचे, कारण ही पोळी खूप सुंदर आणि छानच लागते. तर इथे मी ज्या पोळीचे किंवा चपातीचे तुकडे तयार करून घेतले होते ते ह्यावरती आता छान परताला कांद्यामध्येच परतण्यासाठी टाकलेला आहे. आणि हे अगदी एकाच सेकंदासाठी छान परतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला आवडेल चवीला तिखट किती आवडेल त्याप्रमाणे आपण मसाला तिखट घरचाच मसाला टाकायचा आहे आणि अर्धा टीस्पून हळद टाकायची आहे आणि अगदी चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण चपातीमध्ये ऑलरेडी आपण मीठ घेतलेलाच असतो किंवा पोळी बनवताना मिठाचा वापर केलेलाच असतो. त्याप्रमाणे आता कांदा आपण वापरला आहे म्हणून थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ आपण टाकून घेतलेलं आहे. ही चव अप्रतिम अशी येते आणि ह्यामध्ये तुम्ही जर कोथिंबीरसुद्धा अगोदर ॲड केली तरीसुद्धा चालेल. तर आता इथे पोळी हा मस्त अशी खरपूस छान फ्राय करून घेतल्यानंतर थोडीशी टाकलेली आहे कोथिंबीर. आणि आता आपल्या इथे जी फ्राय केलेली पोळी म्हणा किंवा फोडणीची पोळी किंवा चपाती म्हणा तयार झालेली आहे सर्व करायला. पहा, खूप सुंदर अशी तयार झाली, तुमची मुलं आवडीने नक्की खातील. तर आता इथे पोळी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी आजची कशी वाटली, आवडली का? आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.